3 दिवसाआधी अमरावती शहरातील सरोज टॉकीजजवळ वाहनात बॉम्ब असल्याच्या फेक कॉलने काही वेळ परिसरात खळबळ उडाली होती. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेऊन शोधकार्य युद्धपातळीवर राबवले होते. अखेर अनेक तासाच्या तपासानंतर कुठेही बॉम्ब आढळून न आल्याने तो बॉम्ब असल्याचा कॉल फेक असल्याचे स्पष्ट झाले. मात्र अफवा पसरविणे हा गुन्हा असल्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. सिटी कोतवाली पोलिसांनी फेक कॉल करणाऱ्या विरोधात कलम 212 अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. याच प्रकरणाचा शहर सायबर पोलिसांनी तपास केला. त्या फेक कॉल क्रमांकाचा CDR काढण्यात आला. ज्या मोबाईल क्रमांकावरून बॉम्ब असल्याचा फेक कॉल करण्यात आला, त्या इसमाचा शोध लावण्यात अखेर पोलिसांना यश आले. सायबर पोलिसांनी मोबाईल क्रमांकाचा CDR काढून त्या इसमाचा सुगावा लावला. त्याचे लोकेशन उत्तर प्रदेशातील आढळून आल्याने पोलिसांनी सखोल तपास कामाला सुरुवात केली. शेवटी बॉम्ब असल्याचा फेक कॉल करणारा इसम पोलिसांच्या हाती लागला. गणेश माधवप्रसाद तिवारी, वय 25 वर्ष, राहणार प्रतापगड, उत्तर प्रदेश असे ताब्यात घेतलेल्या इसमाचे नाव आहे. गणेश तिवारी हा हल्ली राजापेठ परिसरातील चीजफाईल परिसरात त्याच्या नातेवाईकाकडे राहतो. शहरातीलच एका केक शॉपीमध्ये तो कामाला होता. गणेश तिवारी याने सरोज टॉकीजजवळ बॉम्ब असल्याचा फोन पोलिसांना का केला याची वेगळी चर्चा सरोज टॉकीज जवळच्या परिसरात दिसून आली. मात्र यातील सत्य पुढील तपासातच समजू शकेल. नागरिकांनी कोणत्याही व्यक्तीला दुकानात किंवा घरी भाड्याने ठेवण्याआधी पोलीस पडताळणी केल्याशिवाय ठेवू नये, असे आवाहन शहर पोलिसांनी केले आहे.